भूमी अभिलेख कार्यालयात आवक क्रमांक देण्यासाठी टाळाटाळ केली जाते. करमाळा येथील तहसीलजवळ असलेल्या भूमी अभिलेख कार्यालय येथे अनेक गाव खेड्यातून नागरिक कार्यालयीन कामकाजासाठी भूमी अभिलेख कार्यालयात येत असतात. शेतकरी, व्यावसायिक तसेच इतर क्षेत्रामधून अनेक नागरिक कार्यालयामध्ये अर्ज करत असतात. त्या अर्जावरती आवक क्रमांक देणे हे लोकसेवा हक्क अधिनियम 2015चे कलम 5 अन्वये बंधनकारक असताना कार्यालयातील जबाबदार कर्मचारी वर्ग हा आवक क्रमांक देण्यासाठी जाणीवपूर्वक टाळाटाळ करत आहेत. ही बाब लोकसेवा हक्क अधिनियम 2015च्या कलम 5ला छेद देणारे आहे. त्याचप्रमाणे जनतेसाठी शासन या शासनाच्या धोरणाला हरताळ फासणारी, पारदर्शक कारभार आणि त्वरित निपटारा अशा प्रकारचे शासनाचे धोरण असताना पोहोच कागदपत्रावर आवक क्रमांक न टाकून एक प्रकारची जनतेची दिशाभूल करणे, अडवणूक करणे, नागरिकांना वेठीस धरणे असे संबंधित कार्यालयात दिसून येत आहे. म्हणून सर्व नागरिकांनाही विनंती आहे की प्रत्येकाने आपल्या पोहोचवरती आवक क्रमांक आवश्यक टाकून घ्यावा. त्यामुळे यावरील बाबींकडे करमाळा तहसीलदार यांनी गांभीर्याने लक्ष देणे तेवढेच महत्त्वाचे आहे. तसेच या आदेशाची पायमल्ली जे कोणी कर्मचारी करत असतील त्यांच्यावर त्वरित शिस्तभंगाची कडक कारवाई करण्यात यावी व नागरिकांना आवक क्रमांक देण्यात यावा, अशी मागणी ग्राहक पंचायत तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट माननीय शशिकांत नरुटे यांनी करमाळा तहसीलदार आणि मुख्य सहाय्यक उपअधीक्षक भूमी अभिलेख करमाळा यांना निवेदनाद्वारे केली आहे.
आमच्या चॅनलवर अशाच नवनवीन बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.